यानंतर बातमी आहे रत्नागिरीतून. रत्नागिरीतून मोठ्या प्रमाणात गोमांसाची वाहतूक होत असल्याचा गंभीर प्रकार हा पुढे आलाय. अशा प्रकारची वाहतूक करणाऱ्या टेम्पोतून वासराचे अवशेष रस्त्यावर पडल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. तर TRP येथे रात्री हा संपूर्ण प्रकार घडला. यामुळे मोठ्या प्रमाणात जमावही गोळा झालाय. या प्रकरणी संतप्त प्रतिक्रिया देखील उमटत आहेत. सध्या या प्रकरणी पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर आपल्यासोबत आहेत. राकेश, आपण पाहतोय रत्नागिरीत मोठ्या प्रमाणात गोमांसाची वाहतूक होत असल्याचा एक प्रकार समोर आलाय. सध्या पोलिसांकडून कशा पद्धतीने कारवाई केली जाते? तर काही तांत्रिक कारणांमुळे राकेशपर्यंत आपला आवाज पोहोचू शकत नाहीये. मात्र रत्नागिरीत मोठ्या प्रमाणात गोमांसाची वाहतूक केली जात असल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय आणि अशा प्रकारची वाहतूक करणाऱ्या टेम्पोतून वासराचे अवशेष रस्त्यावर पडल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. TRP या ठिकाणी हा संपूर्ण प्रकार घडलाय. रात्रीच्या सुमारास हा प्रकार घडलाय. यामुळे मोठ्या प्रमाणात जमाव देखील गोळा झाला होता. या प्रकरणी संतप्त प्रतिक्रिया देखील उमटत असून सध्या या प्रकरणी पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी राकेश गुढेकर आपल्यासोबत आहेत. राकेश, आपण पाहतो रत्नागिरीत मोठ्या प्रमाणात गोमांसाची वाहतूक केली जात असल्याचा प्रकार समोर आला. नेमके काय माहिती कळते या संपूर्ण प्रकारासंदर्भात?
वरच्या गोमांसाची वाहतूक करताना एका वाहनातून एका लहान वासराचा शिर रस्त्यावर पडला आणि त्यानंतर हिंदुत्ववादी कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झाल्याचं रात्री समोर आलं. संपूर्ण कार्यकर्त्यांनी या Ratnagiri ग्रामीण पोलीस ठाण्यावर धडक दिली आणि पोलिसांना देखील याबाबत जाब विचारण्यात आला. संबंधितांवर म्हणजे ज्या आरोपींवर कडक कारवाई होत नाही तोपर्यंत हलणार नाही अशी भूमिका यावेळी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडून घेण्यात आली होती. त्यानंतर पोलिसांनी देखील 48 तासामध्ये संबंधितांवर कडक कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलं. कार्यकर्त्यांची समजूत काढली. त्यानंतर हा जमाव जो आहे तो आपापल्या घरी गेला. सध्या या प्रकरणात पोलिसांनी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच जिल्हाभरात देखील नाकाबंदी केलेली असून पोलिसांकडून त्या वाहनाचा शोध घेण्याचं काम सध्या सुरू आहे. यावेळी या जमावाकडून जोरदार घोषणाबाजी देखील आपल्याला या ठिकाणी ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये पाहायला मिळाली. पोलिसांविरोधात देखील काही प्रमाणात रोष या जमावाने यावेळी व्यक्त केला. पण एकूणच जो प्रकार जो समोर आलेला आहे तो अतिशय धक्कादायक आहे आणि त्यामुळेच हिंदुत्ववादी कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. आता या प्रकरणात नेमकं पोलीस कशा पद्धतीने आरोपींचा शोध घेतात, कशा पद्धतीने हे प्रकरण सर्व समोर येतं हे पाहणं आता महत्वाचं आहे. वर्षा,
अगदीच राकेश, त्यामुळे कारवाईनंतर पुढे काय होतं हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. या संदर्भातले प्रत्येक अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.